करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात पुण्यातल्या श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनीचं कौतुक केलं. पुण्यातली ही कंपनी नेमकं करते काय आणि मोदींनी तिचं कौतुक का केलं, पाहूयात.
पुण्यातल्या कात्रज डेअरीजवळच्या मैदानात भरलेला हा आठवडी बाजार. सकाळी शेतातून काढलेला भाजीपाला इथे अगदी काही वेळातच ग्राहकांना उपलब्ध होतो, तोही कोणत्याही व्यापारी किंवा दलालाच्या मध्यस्थीशिवाय. या बाजाराचे संचालक आहेत श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी.
साधारण शेतकऱ्याला त्याच्या मालाचा रास्त मोबदला मिळावा त्यासाठी तो चांगलं उत्पादन करायला तयार आहे आणि ग्राहकांनाही त्याच वेळेस चांगला भाजीपाला स्वस्त रास्त दरात निवडक आणि स्वच्छ पद्धतीचा मिळणं आवश्यक आहे, ती त्याची मागणी आहे. या दोन पद्धती लक्षात घेतल्या तर फक्त त्याच्यामधली सप्लाय चेन म्हणजे मागणी आणि पुरवठ्यामधली सप्लाय चेन मेंटेन करून चांगल्या व्यवस्था उभी करणं गरज होती.
पुणे जिल्ह्यातल्या MBAचं शिक्षण घेतलेल्या 5 तरुणांनी या कंपनीची स्थापना केली आहे. 2010 साली सुरू केलेल्या या कंपनीची उलाढाल आता 100 कोटींच्याही वर गेली आहे. पंतप्रधान मोदींनीही मन की बातमधून या कंपनीचं कौतुक केलंय.
फक्त चांगली यंत्रणा, पारदर्शक प्रामाणिक यंत्रणा की जी सगळ्यांना न्याय देईल आणि प्रामाणिकपणे एक 3 ते 5 वर्ष जर कुणीही याच्यात काम केलं तर एक चांगली यंत्रणा उभी राहू शकते. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून, शेतकरी गटांच्या माध्यमातून ग्रामीण भागात इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं, त्याचबरोबर शहरी भागातही वितरण व्यवस्थेसाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं.
70 गावांमधले जवळपास 4,500 शेतकरी इथं मालाची थेट विक्री करतात. रास्त दरात माल मिळत असल्यानं ग्राहकही समाधानी आहेत.
सगळा स्टाफ वगैरे यांचा व्यवस्थित आहे, व्यवस्थित रेट वगैरे असतात, त्यामुळं आम्हाला आवडते इथनं भाजी घ्यायला. आणि आठवड्याची आता कोरोनामुळे त्या बाहेर जास्त फिरणं नको, त्यासाठी एकच मंचावरनं आठवड्याची भाजी घेतली तर ॲटलिस्ट 8 दिवस आपल्याला ती जाऊ शकते.
बाहेरच्या भाज्या कशा लगेच 1-2 दिवसांनी खराब व्हायला लागतात, तशी ही भाजी 8 दिवस जरी वर ठेवली ना फ्रीजच्या बाहेर तरी फ्रेश राहते. आणि सगळे लोक खूप विश्वासू आहेत, सहकार्य करतात, फसवत नाहीत मेन म्हणजे कधी.
केंद्रानं कृषी विधेयक पारित केलं, त्यामुळे बाजारपेठांचे शेतकऱ्यांवरचे निर्बंध आता उठले आहेत. या कायद्याचा जर फायदा करून घ्यायचा असेल तर अशा आणखी काही कंपन्या निर्माण होणं गरजेचं आहे. मानसी देशपांडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, पुणे.